मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. नेहमीच येणाऱ्या या निवडणुकांमधून सर्वसामान्यांच्या वाट्याला काय येतं, मुंबईतल्या मूलभूत समस्यांचं काय होतं, याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आम्ही मी मुंबई या आमच्या विशेष कार्यक्रमातून करतोय. आजच्या भागात आपण मुंबईतल्या मालाडमधील एका पाड्यात जाणार आहोत. मुंबईतल्या वेस्टर्न एक्सप्रेसच्या मालाडजवळ सध्या मेट्रोचं काम वेगात सुरू आहे, पण मालाडमध्ये जिथं हे काम सुरू आहे तिथपासून अवघ्या दीड दोन किलोमीटरवरती असलेला आप्पा पाडा अनेक वर्ष विकासापासून दूर राहिलाय. तिथल्या स्थानिकांना या निवडणुकीपासून काय अपेक्षा आहेत याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट आता पाहूयात मी मुंबईमधून.
मुंबई एवढं मोठं शहर होत गेलं, प्रगत होत गेलं म्हणू, पण तरीसुद्धा वाडे आणि पाड्या या ज्या सगळ्या जुन्या सगळ्या प्रकारच्या वस्त्या होत्या या अजूनही मुंबईभर सगळीकडे आहेत. आजूबाजूला ज्या जुन्या जुन्या टेकड्या होत्या त्या टेकड्यांवर चढून बसलेले पाडे, कदाचित पूर्वी हे कधी अजून शहर व्हायचं होतं, त्याच्या अगोदर ती आदिवासी वस्ती असू शकेल किंवा गाव गावठाणं असतात तशी ती असू शकतील, पण आता ते पाडे अजूनही तसेच आहेत, शहरभर सगळीकडे विखुरले गेलेत. त्यापैकीच एका कांदिवलीजवळच्या या पाड्यामध्ये आलो. असा हा सगळा भाग असतो, त्यातला हा आप्पा पाडा नावाचा भाग आहे. तिथं आपण आलो आणि विचारूयात की त्यांना तरी आता जे काही निवडणुकांमध्ये चाललंय ते आणि त्यांचं या पाड्यांमधलं आयुष्य याच्यामध्ये काही एकमेकांमध्ये संबंध लागतोय.
मूलभूत मुद्दे आहेत काय? घर, निवारा, पाणी, लाईट.
पण मग ही इथली सगळी घरं यांना सगळ्यांना परवानगी आहेत का सगळी?
इथल्या घराला आहेत परवानग्या, पण याच्या पुढे याच्या पुढे भरपूर असे घरं आहेत जी सर्व गोण्याची प्लास्टिकची घरं आहेत.
हां हां
तुम्ही झोपडपट्टीमध्ये ना फिरत नाही, झोपडपट्टीमध्ये फिरून बघा किती काय भेटतील तुम्हाला.
त्यांना त्यांना ना पाणी आहे ना काय आहे,
संडास बाथरूम सोयच नाही.
सोयच नाही संडास.
संडास बाथरूम मेन पाहिजे ते नाही.
का सार सार्वजनिक शौचालय नाही बनली आहेत?
नाही नाही, काहीच काहीच नाही ते.
नाही आहे.
ती पालिकेने बांधायला पाहिजेत ना.
हां, पालिकेने मला हे हे फॉरेस्ट फॉरेस्टचे नाव सांगू पुढे करतात, फॉरेस्ट फॉरेस्टला पुढे करतात.
पालिकेने बांधलं पाहिजे, पण ते बोलतात की फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, आम्ही काय करू शकत नाही.
हां,
ॲक्च्युली तसं बघायला फॉरेस्ट नाहीच आहे ते. फॉरेस्टमधलं सगळंच फॉरेस्ट आलं पाहिजे. हायवे पण सगळं फॉरेस्टच आहे म्हटलं पाहिजे मग असं आहे ते.
अच्छा,
फॉरेस्टचा बोर्ड या बिल्डिंगच्या पुढे लागलाय.
म्हणजे इथपर्यंत पेवर ब्लॉकचे रस्ते येतात पण लाईट येत नाही,
हां हां
हां, नाही नाही देत.
पाणी येत नाही.
पाणी येत नाही, लाईट येत नाही, संडास नाही येत. सर्व लेडीज वगैरे उघड्यावरती बसतात संडासलावरती, जंगलात जाऊन बसतात उघड्यावरती संडासला.
हा, सं संडासला सगळं वरती वरती डोंगरा जंगलात जावं लागतं.
लेडीज लेडीज लहान मुली, सर्व बायका माणसं.
नाईन्टी सेवनच्या अगोदरवरती संडास बिंडास सर्व होतं, पण जेव्हा नाईन्टी सेवनला झोपड्या तुटल्याच्या नंतर तिथं संडास बिंडास जे तोडण्यात आले त्याच्यानंतर ते परत काय बांधण्यात आलेलं नाही.
त्यांना दुसरीकडे पर्यायी जागा दिलेली आहे ना.
पर्यायी ज्यांना ज्यांना जागा भेटायची त्यांना भेटल्या, ते थोडे राहिले राहिले त्यांना काय परत संडासची सुविधा बिविधा काय तिथं उपलब्ध झाली नाही.
फंडामेंटल ज्या बेसिक अम्युनिटीज आहे, जसं की तुम्ही बोला रस्ते आले ते ते तर आहेच आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला पाणी असेल, ठीक आहे, पुन्हा शौचालय असेल, तर ह्यांचं काही नीट अजूनही नाही आहे. इथे एवढी व एवढ्या प्रमाणामध्ये वस्ती आहे, पण त्या प्रमाणामध्ये जे गु गुणोत्तर तुम्ही बोलायला पाहिजे रेशो, शौचालयाची सुविधा फार कमी आहे. लोकांना त्रास तर होतो.
टीव्हीवरची सध्या प्रचारातली भाषणं सगळ्यांची बघत असाल ना,
हो.
त्यांच्या भाषणांमध्ये हे मुद्दे दिसतात का जे तुम्ही सांगतायत?
नाही नाही नाही.
मग त्यांच्या भाषणांना भुलून मतदान कसं करणार लोक?
आता ते ज्याचं त्याचं आहे, मतदारावरती आहे. मतदार सुज्ञ आहेत तरी पण नाही म्हटलं असं नाही आहे, मतदारांना माहिती आहे. ठीक आहे. <laughs>
त्या भाषणांचं काही महत्व तुम्हाला वाटतं का तुमच्या आयुष्यामध्ये?
No no, we don't care, really don't care. एवढा वेळ पण नसतो आपल्याकडे की एवढा हे करायचं आहे. प्रॅक्टिकल झालं आपण सगळे लोक. आठ तास कामावर असतो, आठ तास आपण प्रवासामध्ये असतो आणि राहिलेले आठ तास आपण घरातली आराम करण्यामध्ये जातो.
यावेळेस आपलं भाजप सरकार, भाजप शिवसेनेची जी युती होती त्यातनं आम्ही बाहेर निघालो आणि लोकांचा दिंडोशी दिंडोशीमधनं आम्हाला विकास घडवण्यासाठी.
पण पण हे जे मुद्दे तुम्ही सांगितलेत ना इथले या लोकांचे, तुमचे मुख्यमंत्री जे भाषण करतात ना, तर त्याच्यामध्ये हे मुद्दे कुठे येतच नाहीयेत. त्यांचं दिल्लीत काय चाललंय, उद्धव ठाकरेंबरोबर काय चाललंय, हे इथले मुद्दे कुठे आहेत?
नाही नाही, इथले मुद्दे तर ते ते तिथं ठेवणार नाही ना साहेब. आता गल्लीचं निवडणूक आम्ही करतो.
निवडणूक इथलीच लढताय की नाही? निवडणूक वॉर्डातलीच आहे की नाही?
नाही नाही, आम्ही भाजप हे पहिली बार रिंगणा मैदानामध्ये उतरलो साहेब. माझा आहे का तुम्ही?
मुद्दे पेवर रस्त्याचे आहेत, मुद्दे शौचालयाचे आहेत, मुद्दे पाण्याचे आहेत, बरोबर?
हा, रस्त्याच आहे, शौचालयाचेच आहे, पाण्याचंच आहे, फॉरेस्ट आहेत आहे ना.
हे कुठे आहेत भाषणामध्ये? अहो भाषणात
रात्री मोहित कंबोज किती नाही, अर्धा पाऊण तास भाषण चालू होतं साहेब. सगळे हेच मुद्दे वापरले, हेच मुद्दे वापरले साहेब.
हे बघा, हे सर्व बघा, हे काय ना मग हे प्रचार काय, हे ते सांगतात आम्ही करतो, काय करत सांगणार ह्या गोष्टी काय करत नाही एवढं ते.
काय होतं इथं? इथं काय व्हायला पाहिजे, काय होतं पूर्वी, काय करतो असं म्हणाले पूर्वी?
इथं काय डेव्हलप होत नाही. इथे हे काय बोलले की आम्ही तुम्हाला सर्व काय करून देतो, सर्व सुविधा करतो. आज काय होतं, साधे एक साधं पियाचं पाणी मिळत नाही. आज दोन दिवस झाले पाणी येत नाही काय.
इथं पिण्याचं पाणी येत नाही,
हां, पाणी जरा येत नाही, एक थेंब येत नाही.
मग कुठून करता, काय करता त्यावेळेस?
हे पाणी कसं आहे, मशीन लावून लागते, तर प्रश्न खेळ जाते. बाकी पाणी म्हणजे इथे सांगतात आम्ही लाईन करतो, आज काम करत नाही. बघा, हे बघा, हे नवीन लाईन टाकलं, आता काम करत काम करत नाही. हे तर दोन दिवसापूर्वी साफ करून घेतले. म्हणजे तुम्ही सुविधा देताय, करताय का नक्की? सुविधा द्यायचं काम तुमचं आहे ना, तुम्ही स्वतः किती वेळ झालं.
पाणी देऊ असं किती निवडणुकांपासून म्हणतात?
आणि हे पाणी मला वाटतं हे पाणी आहे ना, ओमकार डेव्हलपरला पाणी तुला पळून गेले. हे पूर्वी पाणी कंटिन्यू असतं, महेंद्राची लाईन असते तेव्हा पाणी कंटिन्यू असतं.
हम्म.
आज पाणी टायमावर गेले, आता पाणी येत पण नाही. त्याला पर्याय काय सांगा ना. आता बघ, आम्ही वर राहतो वरती, पाणीच चढत नाही. शेवटी मशीनी लावावं लागतं.
अच्छा.
आता मशीनचा खर्च करणार कोण? शेवटी लाईट जातं ना आमचं, मग गरज काय पडली?
हम्म.
हे जर कंटिन्यू चोवीस पाणी होतं, आज पाणी काय सांगा ना.
हम्म.
हे बघा, हे ह्या इथे तीन शाळा आहेत बघा, इथे एवढा रस्ता आहे, ज्या इकडे इकडून रस्ता करणार का करत नाहीत? आमचं जागा विरोध नाही ना. तुम्ही बोलताय की आम्ही करतो, का करत नाही?
केलं तर ठीक आहे, कारण आता हेच शिवसेनेवाल्यांनीच केलं नाही होतं.
अच्छा.
ते जरा म्हणजे कसं तेला फक्त आतलं काय केलं नाही, फक्त प्लॅस्टर केलं आणि पत्रे टाकून दिले.
हां,
हां, ते झाले इलेक्शनच्या आधी चालू झाले.
आता रिन्युएशन केलं सहा सात महिने.
इलेक्शनच्या अगोदर. आरोग्य केंद्राचं रिनोव्हेशन इलेक्शनच्या अगोदर केलं. अच्छा, एकदम इमर्जन्सी ऐन वेळेस आली तर मग काय करतात इथे लोक?
इथे सुविधा काय नाही.
इथे मग बाहेर जावं लागतं. इथे इथे काहीच नसतं.
हे फक्त पाच वाजेपर्यंत असं नॉर्मल गोळ्या बिळ्या तुम्हाला भेटू शकतात, जास्त काय नाही,
इथे दोन तीनच्या नंतर बंदच. जास्त जास्त तीन वर्ष.
अच्छा, कधी कधी ते कधी सुरू असतं?
जास्त काय नाही भेटणार. म्हणजे सकाळी नऊ ते पाच,
पाच पर्यंत.
नऊ ते नाही, तीन
नाही नाही, तीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत.
तीन तीन वाजेपर्यंत.
वाजेपर्यंत असतं. तीन ते बंद करतात.
ते तीन वाजता बंद होतं.
हो हो, बंद करतात.
तीन नंतर काही जरी झालं तरी बाहेर घ्यायचं.
ते बाहेर जावं लागतं मग. हो. आणि ते कसं म्हणजे जास्त सिरियस असलं तर नाहीच इथे काही ते लोक.
सिरियस ॲडमिट ॲडमिट करायला हे पण नाही.
मेन म्हणजे
आणि मेन गोष्ट इथे काय रस्ते नाही. पहिली मेन गोष्ट
ॲम्ब्युलन्स येत नाही.
हं.
म्हणजे ॲम्ब्युलन्स यायला टाईम नाही भेटत, खड्डे बघितलेच असतात.
अच्छा, इथे इथे ॲम्ब्युलन्स पण जवळ नाही आहे
नाही
नाही, ॲम्ब्युलन्स येऊच शकत नाही मेन म्हणजे कसं रस्ता आहे पण त्याच्यामध्ये पार्किंग म्हणजे किती आहे, रस्त्यावर एवढी पार्किंग करून ठेवतात की ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही वर.
म्हणून हा या एवढ्याशा रस्त्यामध्ये ॲम्ब्युलन्स येणार कुठून? हां, मुळात रस्ते सगळे चिंचोळे आहेत, त्यात
हां,
म्हणजे
लोकांनी गाड्या लावल्या.
त्याच्यामुळे गाड्या लावलेल्या आहेत
रस्ते मोठे आहे,
हां,
आणि त्याच्यामुळे पार्किंगमुळे फुटपाथवर लोकांना जायला जागा नाही.
रस्ते मोठे आहेत, पण ते फुटपाथवरती आपला थोडी आहे, फुटपाथ दुकानदारांचा आहे. दुकानदारांचं वोटिंग कार्ड आहे काय मेन गोष्ट.
अच्छा, इथे जवळपास पोलीस चौकी पण दिसली नाही मला कुठं, मी जेवढा फिरलो तेवढा.
नाही.
पोलीस चौकी फक्त हायवेला आहे. या लोकांनी गेले पंचवीस वर्ष इकडे राज सत्ता आहे त्यांची, पण ह्या लोकांनी डुंकून फक्त ह्या गल्लीकडे कधी बघत नाही. ह्या गल्लीतून येतात जातात, पण ह्या गल्लीचं कधी काम करू की नाही करू ह्यांचा कधी हे असं मनात नाही आलं आहे की फक्त ह्या लोकांना म्हणजे सत्ता हवी आहे, काम करायला नको आहे.
हम्म.
हा तुम्ही असेच जर असे वर गेला तिकडनं कालीमाता नगर म्हणून एक नगर आहे, तिकडे गेला तो नाला तसा आहे, तिकडे दरवर्षी कमीत कमी नाही म्हटलं तरी पंचवीस पंचवीस जण मृत्यू पावतात पावतात डेंग्यू मलेरिया.
कशामुळं का? हां,
कारण तिकडे मेन म्हणजे काहीच हे पण नाही, इकडे सुविधा पण नाही, साफसफाई नाही इकडे, काही एक नाही इकडे, फक्त यांना सत्ता हवी आहे.
बाहेर संपूर्ण निवडणुकीच्या भाषणांमध्ये आपण मोठमोठ्या फ्लायओव्हर्स विषयी, कॉन्क्रीटच्या रस्त्यांविषयी बोलतो, प्रशस्त रस्त्यांविषयी बोलतो, पण इथं ह्या सगळा जो हा जो आप्पा पाडा आहे किंवा असे अनेक सगळे पाडे मुंबईच्या भोवतालचे आहेत, तिथं सगळीकडे हेच सगळे राजरस्ते आहेत. याच्यातनंच लोकांची ये जा होत असते, याच्यातनंच शेजारी शेजारी लागून मध्ये घरं अक्षरशः कोरल्यासारखी काढलेली असतात. आणि वर्षानुवर्ष आता उदाहरणार्थ पाणी, आता इथपर्यंत पाणी तर द्यायला पाहिजे, लोक तर राहत आहेत, महापालिकेमध्ये रजिस्टर तर आहेत, मतदार म्हणून नावं तर आहेत, मग त्यांना पाणी तर पाहिजे. पण आता निवडणुकीच्या तोंडावर काही दिवसांपूर्वी इथं हे पाईपलाईन आणून ठेवलेले आहेत. खरं तर हे जमिनीच्या खाली असायला पाहिजेत, पण ते नाही आहेत. त्यामुळे या शेजारच्या गल्लीमध्ये काही जण म्हणतात की हो आम्हाला पाणी येतं, पण या पलीकडच्या गल्लीमध्ये ते येत नाही. आणि पाईपलाईन अनेक दिवस निवडणुकीच्या तोंडावर आणून ठेवली आहे, फक्त ती जमिनीखाली कधी जाणार आणि त्यातून पाणी कधी येणार हे मात्र विचारू नका असं इथे विचारतात.
अशा प्रकारच्या वस्त्यांमध्ये आणखी एक मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो नुसतं वरवर बघितलं तरी कोणाच्या लक्षात येईल, तो म्हणजे अर्थात स्वच्छतागृहाचा, टॉयलेटचा. कारण घरच जर अशी अशी चिंचोळी चिंचोळी एवढी असतील, अनेकांमध्ये कॉमन पाण्याचं कनेक्शन असेल तर तुम्ही, आणि मोकळी जागा आजूबाजूला कुठं नसेल तर तुम्ही काय कराल? आणि मग त्यामुळं महापालिकेची जबाबदारी इथं जास्त वाटते की पब्लिक टॉयलेट्स इथं होणं, पण ती इथं खूप कमी इथे दिसतात. आता उदाहरणार्थ इथे एक पब्लिक टॉयलेट जे आहे, इथल्या सगळ्यांचं म्हणणं आहे की या आजूबाजूची काही हजार घरं जी आहेत किंवा काही हजार कुटुंब जी आहेत ती एक पब्लिक टॉयलेट वापरतं आणि इथं अजून जास्त व्हायला पाहिजे असं किती वर्षांची मागणी आहे, पण ती काही पूर्ण होत नाही. आणि आता हा तो वेळ नाही, पण जेव्हा सकाळच्या काळामध्ये सगळेजण कामाच्या वेळेस घाई आणि तयारी करत असतात त्यावेळेस तर इथं काहीशे लोकांची रांग रोज सकाळी लागलेली असते, अशी इथली अवस्था आहे. आणि जर ही जर परिस्थिती असेल जिथं पोटेन्शियल वोट बँक आहे या सगळ्या राजकीय पक्षांसाठी, तर त्यांच्या ज्या व्यासपीठावर सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, भाषणं केली जातात, ज्या प्रकारच्या आवेशात ती केली जातात, ज्या प्रकारच्या आवेशात एकमेकांना शत्रू शत्रूला मित्र ठरवलं जातं, तिथनं हे मुद्दे का गायब आहेत?